मराठी कविता वर्ग सातवा थेंब आज हा पाण्याचा जीप प्राशा कोकण गायतो शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा आभाळातील बहुमोला थेंब आज हा पाण्याचा मोती बनुनी सरसर येती वर्षे मधल्या सरी तुनी माळो ते निष्ठून जाते बावरते ते परी कुणी या मोत्यांचा संचय कर तू प्रश्न तुझ्या रे आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा आभाळातील ह्या पात्या माती मधुनी पिकती मोती निसर्ग जानी मोल तयाचे तुम्ही मानसे कामग कोती संचय कर तू तिजोरीतल्या तल्या खन खन त्या त्या, त्या नानचा आबाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा आबाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा कशाचा दृष्टिकोन तू बदल आता रे ह्या बघण्याचा तानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा बहुमोला थेंब आज हा पाण्याचा आभाळातील बहुमोला थेंब आज हा पाण्याचा शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा आभाळातील बहुमोला चां आज हा पाण्याचा आभा आतील बहु मोला जा थेंब आज हा पान्या जा आबाळातील बहु मोला जा थेंब आज हा पान्या जा